हा बोल की.
एक प्रश्न आहे तुला.
काय?
जगात अशी कोणती गोष्ट आहे जी तोडल्याशिवाय वापरता येत नाही?
हं. तोडल्याशिवाय वापरता येत नाही म्हणजे?
कुठली गोष्ट आहे अशी?
बायको.
बरं, अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
बायकोला तोडल्याशिवाय हे करता येत नाही, मग हे करता येत नाही.
तुझं माझ्यावर प्रेम किती आहे?
लई आहे.
किती? म्हणजे जगात सगळ्यात जास्त करू शकत.
किंमत करू शकत नाही.
मग मी जर तुला म्हटलो,
काय?
तुझ्या मुलींचा नाद सोडा आणि फक्त माझ्या.
काय का रे? का का मी कसं तू मुलींचं ना तुझं धरू होय मुली? वा रे वा, हे विचारायला की वा रे वा, बरं दिसतोस की. जगात कोण आहे काय पोरीचं नाद सोडणारी आहे काय? हा, तू तुझ्या लेकीला म्हटलं तर चालेल काय रे तसं?
का?
का मग ते कसं ते कसं? वा रे वा, आयुष्य काय वाटेल ते उद्या कर, लेकीचं नाद सोडणार नाही आणि तुला बी सोडणार नाही.
मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना.